चांदवड शहरामध्ये एका तोतया तहसीलदाराने भांडी दुकानदार गांगुर्डे तसंच कापड दुकानदार कोकणे यांना चांगलाच चुना लावलाय. मागील आठवड्यातच पोलीस निरीक्षक असल्याचं भासवत दोन भामट्यांनी एका 70 वर्षीय वृद्धाला 55,000 रुपयांना लुटल्याची घटना ताजी असतानाच आता एका तोतया तहसीलदाराने चांदवडच्या एका कापड व्यावसायिकाला तसंच भांडी दुकानदाराला चांगलाच गंडा घातलाय. तहसीलदार असल्याचं भासवत चांदवडला कपड्याच्या दुकानातून पैठणी साड्यांसह कपडे तर भांड्यांच्या दुकानातून भांडी व 10,000 रुपये रोख असा एकूण 70,000 रुपयांचा मुद्देमाल घेऊन हा तोतया तहसीलदार पसार झालाय. चांदवड शहरामध्ये साधारण 55 वर्ष वयोगटातील गोरीपान व्यक्ती ही कपड्याच्या दुकानात जाऊन तहसीलदार असल्याचं सांगून दुकानदाराकडून 5,000 रुपये घेतले. यानंतर भांडे दुकान मालक दत्ता गांगुर्डे यांना विश्वासात घेत कार्यक्रमासाठी भांडी घ्यायची असल्याचं सांगून या तोतया तहसीलदाराने 25,000 रुपयांची भांडीही घेतली. दत्ता गांगुर्डे भांडी दुकानदार यांना स्वयंपाकी याला पैसे द्यायचे असल्याचं सांगत 10,000 रुपयांची रोख रक्कमही घेतली. या घटनेमुळे चांदवड शहरामध्ये भामट्यांच्या दहशतीमुळे चांदवडकर चांगलेच हैराण झाले. चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली आता या तोतया निरीक्षकाचा तसेच तोतया तहसीलदाराचा शोध सुरू करण्यात आलाय. याबाबतची अधिक माहिती भांडी दुकानदार दत्ता गांगुर्डे तसंच कापड दुकानदार सुनील कोकणे यांनी दिली.
काय सांगाल काका तुम्ही या दुकानामध्ये तुमच्या जी व्यक्ती आली होती काय म्हटले आणि काय त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
हा, ते अरुण गुरु आहे ना, ते आले होते त्यांना घेऊन. ते आमची ओळख आहे म्हणे. मग त्यांनी ते गुरूंनाच साड्या घेतल्या त्यांच्या घरी, 4 साड्या आणि 4 ड्रेस घेतले त्यांना. आणि ते दाखवायला गेले घरी, तसेच गेले, परत आलेच नाही.
इथं कपडे किती घेतले?
4 साड्या आणि 4 ड्रेस,
तुम्हाला काय सांगितलं मी कोण काय तुम्हाला काय सांगितलं त्यांनी कोण काय असं काय?
30,000 रुपयाचा माल होता सर्व. हा भाऊ होता दाखवला फुलं
तहसीलदार म्हणा मी त्या गुरूंना सांगितलं, आम्हाला नाही सांगितलं.
हां हां हां
गुरु आले आणि त्यांनी सांगितलं, तहसीलदार सांगितले, त्यांना सांगू नका.
हां हां हां
आणि मग ते आले आणि त्यांना कपडे दाखवले असं त्या हिशोबाने ते म्हणे दाखवून आणतो म्हणे गुरूंच्या घरी.
हां हां.
गेले तर काय आलेच नाही असं.
आणि कपडे केवढ्याचे दिले?
30,000 आसपास.
30,000चे. आणि काही रोख काही दिले का?
नाही नाही, रोज नाही.
मी रोख नाही दिले.
तहसीलदार म्हणून मी सांगितलं असं.
हो, तहसील ते फक्त म्हणा इथं
आणि कुठला तहसीलदार सांगितलं?
चांदवडला येणार, 1 तारखेला येणार आहे, रुजवणार.
चांदवडला येणार का तारखेला.
बरं, काय नाव तुमचं?
फुला ठाकरे माझा.
काय तुमचं नाव काय?
फुला ठाकरे.
बरं. भाऊ, काय झालं दुकानात आल्याच्या नंतर?
दुकानात आमच्या इथे चांदवड गावातील एक प्रतिष्ठित गुरु आहे, ते माझ्याकडे आले, माझ्याकडे इथे बसले ते आणि मला त्यांनी सांगितलं का हे आमच्या संबंधातले तहसीलदार आहे आणि ते त्यांना काय लागेल ते मटेरियल तुम्ही देऊन टाका. त्यांनी मला असं सांगितल्यानंतर आता ते नामांकित गुरु आहे, त्यांना त्यांच्यावर आम्ही विश्वास ठेवला. विश्वास ठेवल्यानंतर आम्ही बघितलं का तहसीलदार म्हणून त्यांनी आम्हाला जाणवलं त्यांनी आणि आम्हाला पण मुलीच्या लग्नाचे भांडे पण घ्यायचे, आम्हाला कपडे साडी. आणि आमच्यासमोर त्यांनी असं दर्शवलं तर लॉन्च ठरवलेलं आहे आणि त्याचं किराणा पण करतो असं माझ्यासमोर त्यांनी. आणि गावातील कमीत कमी 4 व्यक्ती त्यांच्यासोबत होते आणि त्यांनी असं दर्शवल्यानंतर आम्ही गुरुवर, त्यांच्यावर विश्वास नाही पण आमचा गुरुवर विश्वास होता. नामांकित गुरु आहे आणि आम्ही आज लहानपणापासून त्यांना बघतोय, आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि तहसीलदार म्हणून त्यांनी ती एक हे केलं आणि ते आम्ही विश्वास ठेवून मग त्यांनी काढण्याचा प्रयत्न केला, ते आम्हाला हे लागेल ते लागेल, आम्हाला गुरूंना दान करायचं आहे आम्हाला, अशा पद्धतीने त्यांनी 25 एक हजाराचं मटेरियल माझ्याकडे काढलं. आणि तिथून परत आणखीन ते मला म्हणे आम्हाला साड्या वगैरे 100 साड्या घ्यायच्या आणि आम्हाला परत ते यांना दान म्हणून आम्हाला कपडे पण घ्यायचे. मग ते तिथे माझ्यासमोर सुनील कोकणे म्हणून असं दुकान आहे, सुनील कोकणे कापड दुकान, त्यांच्याकडे गेले तर मग ते गुरूंना घेऊन गेले तिथं. पण ते माझ्याकडे जसं बोलले तसंच तिथं बोलले आणि तिथं त्यांनी कपडे काढले 30 एक हजार रुपयाचे.
आणि तुमच्याकडून किती घेतले कपडे?
माझ्याकडे इकडे 25 हजारचं मटेरियल आणि माझ्याकडून परत मला परत जाताना मला म्हणे 10,000 रुपये मला त्या याचे द्यायचे, केटरिंगवाल्याचे द्यायचे. केटरिंगवाल्याचे असे करून माझ्याकडून 10,000 रुपये कॅश आणि 25 हजारचं मटेरियल असे 35,000 रुपये त्यांनी माझ्याकडे घेऊन गेला तो माझ्याकडे.
तहसीलदार कुठले म्हणून सांगितलं?
म्हणजे तहसीलदार असं कुठलं म्हणून काही नाही. मी आता इथे 1 तारखेला जॉईंट होतोय आणि कुलकर्णी साहेबांच्या जागेवर मी 1 तारखेला येतोय असं ते गुरु पण मला सांगितलं. त्यांनी पण बोलले आणि गुरु पण म्हणे आता 1 तारखेला आपल्याकडे जॉईंट होत आहे असं पद्धतीने बोलले ते.
म्हणजे तुम्ही विश्वास हा त्या गुरुवरून ठेवला.
गुरुवरती ठेवला आपण स्थानिक अरुण दीक्षित म्हणून त्यांचं नाव आहे आणि स्थानिक गुरु आहे आणि त्यांच्यावर आधी लबाड त्यांनी आज आम्ही लहानपणापासून लबाड हा प्रकार त्यांच्याकडे कधी आम्हाला जाणवला नाही, आम्ही बिनधास्त विश्वास ठेवला त्यांच्यावर.
काय त्या गुरूंचं नाव काय?
अशा प्रकारे त्यांनी फसवणूक केली त्यांनी. आम्ही दत्ता गांगुर्डे, माझं भगवती स्टील म्हणून दुकान.
काय नाव आपलं?
चांदवड शहर परिसरामध्ये तोतया पोलीस निरीक्षकापाठोपाठ आता तोतया तहसीलदारानेही नागरिकांना चांगलाच गंडा घातलाय. Star 24 Fast News साठी देविदास जाधव, चांदवड.